नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. निवडणूक झाली बिहारात, पण त्याचे एक वेगळेच पडसाद महाराष्ट्रात उमटताना दिसत आहेत. कारण की उलट महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या निकालाचे पडसाद बिहारच्या निकालात पडलेले आहेत. ही नेमके काय आहेत हा मुद्दा कोणी फारसा मांडला नाही बाकी सगळ्या चर्चेमध्ये, म्हणून मी मुद्दा तुमच्यासमोर ठेवतो आहे. एक मुद्दा आम्ही वारंवार मोदींच्या, अमित शहाच्या म्हणजे भाजपच्याच नियोजनाच्या बाबतीत मांडला होता की भाजपनी NDA, national democratic alliance, राष्ट्रीय लोकशाही आघाडी जी स्थापन केलेली होती त्याच्यामध्ये वारंवार असं चित्र समोर उभं केलेलं होतं की आम्ही सगळे मिळून आहोत. पहिल्या दोन निवडणुकात भाजपला कोणाच्याही पाठिंब्याची गरज नव्हती, स्वतःच्या जीवावरती बहुमत होतं, तरीही ह्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये बाकीचे पक्ष कसे आहेत, आम्ही त्यांच्याबरोबर कसे आहोत हेच सातत्यानं सांगितलेलं होतं. नंतर त्यांना स्वतःचं बहुमत प्राप्त झालं नाही तिसऱ्या वेळा, मग तेव्हा स्वाभाविकच एकीकडून नितीश कुमार असो आणि दुसरीकडून चंद्रबाबू नायडू असो यांची गरज लाभली आणि त्यांनी टीका केली होती की कुबड्या घेऊन कसे चालतात. महाराष्ट्रामध्ये भाजप हा बहुमताच्या स्वतः जवळ गेलेला असताना सुद्धा, 132 असताना सुद्धा कधीही देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडातून असे शब्द निघाले नाहीत की आम्हाला अजित पवार आणि एकनाथ शिंदेची गरज नाही. टीकाकारांनी खूप बोंब करून पाहिली होती. आत्ता जे निकाल बिहारचे लागलेले आहेत त्याच्यातूनही परत हेच सिद्ध केलं की भाजपनी स्वतःच्या सहकारी पक्षांना कधीही धोका दिलेला नाही. आता अधिकृतरित्या मुख्यमंत्री पदाची घोषणा होईल. नितीश कुमारांना कबूल केल्याप्रमाणे मुख्यमंत्री पदी घोषित केले जातील. ते स्वतः प्रकृतीच्या कारणानं ते पद स्वीकारतात की नाही त्यांचा प्रश्न. भाजपनी स्वतःकडून त्यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणूनच समोर केलेलं होतं. त्यांचे आणि चिराग पासवान यांचे असलेले मतभेद मिटवून दोघांच्याही चांगल्या जागा निवडून येतील हे बघितलेलं होतं. हे सगळं किंवा जितनराम मांझीचे सुद्धा पक्ष, त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, भाजपनी त्याच्याबरोबर असलेल्या सहकारी पक्षांचे मोंड्या मुरगळल्या आणि त्यांना पूर्णपणे गिळून टाकलं असं घडलं नाही, उलट हे काँग्रेसच्या बाबतीमध्ये घडलेलं होतं. कर्नाटकातलं उदाहरण स्पष्ट आहे. HD Kumaraswamy यांना मुख्यमंत्री केल्याच्या नंतर त्यांना कसा त्रास दिला, ते जाहीररित्या रडले आणि लोकसभेच्या नंतर काही माझं पद राहत नाही असं त्यांनी सांगितलं. जे व्हायचं ते झालं, ते सरकार कोसळलं हे सगळ्यांना माहिती. तुम्ही प्रत्येक ठिकाणी बघा, मी पुन्हा जुनं तुम्हाला उदाहरण सांगतो, केवळ राज्यातलं बाजूला ठेवा एक वेळ. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा जनता पक्षामध्ये फूट पाडून चरण सिंग यांना पंतप्रधान म्हणजे त्यांची इच्छा दिसल्याच्या नंतर त्याचा फायदा इंदिरा गांधींनी घेतला, त्यांना पाठिंबा दिला आणि जेव्हा विचारलं पत्रकारांनी की हे सरकार किती दिवस चालेल, त्यांचं ते गाजलेलं उत्तर आहे, हमने सरकार बनाने के लिए सपोर्ट किया है, चलाने के लिए नहीं. त्याच्यातला अर्थ कळला. चरण सिंगांनी 4 महिन्यात राजीनामा दिला जिकडं तिकडं.
त्याच्यानंतर चंद्रशेखर यांना पाठिंबा दिला होता जनता दल फोडून, त्याही सरकार केवळ पाळत ठेवली म्हणून 5-6 महिन्यात तेही सरकार कोसळलं. देवेगौडाचं सरकार कोसळलं, इंद्रकुमार गुजरालचं सरकार कोसळलं. 4 पंतप्रधानांना काँग्रेसने दिलेला पाठिंबा अकाली काढून घेतला आणि ती सरकार कोसळलेली आहे. काँग्रेस जेव्हा आणि काँग्रेसवाले किंवा हे सगळे डावे लिब्रांडू भाजपच्या नावानं बोंब मारतात, आत्ता बिहारचा निकाल आणि त्या पार्श्वभूमीवरती परत एकदा महाराष्ट्राचे मागच्या वर्षीचे लागलेले निकाल तुम्ही तपासून पहा. आपल्या सहकारी पक्षांना भाजपने कुठेही धोका दिलेला नाही. स्वतः त्यांच्या जागा कमी असताना सुद्धा एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिलं आणि ते मुख्यमंत्रीपद पूर्ण कालावधी संपेपर्यंत अबाधित होतं. नंतरच्या निवडणुकीमध्ये त्यांना मुख्यमंत्री म्हणून समोर केलेलं नव्हतंही. त्यांच्या जागा 57 त्यांचे 132 होत्या. स्वाभाविकपणे त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपद देणं शक्यच नाही. हे सगळे जी टीका करत होते, किंवा मी तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो म्हणून तुम्हाला ते बिहार आणि महाराष्ट्र सगळं समांतररित्या लक्षात येऊ शकेल. त्या काल जेव्हा हे सगळं चालू होतं मतमोजणी, सुरुवातीला चिराग पासवान यांच्या पक्षाला फार थोड्या जागा मिळतात असं दिसत होतं की लागलीच आशुतोष सारखे हे लिब्रांडू पत्रकार आहेत, यांनी बोंब काय सुरू केली की चिराग पासवानचा बदला कसा नितीश कुमार घेत आहेत आणि त्यांनी त्यांच्या जागा कशा पाडल्या. म्हणजे अजून चालू आहे मतमोजणी, कल हाती आलेत फक्त सुरुवातीचे. आणि जेव्हा नंतर प्रत्यक्ष अंतिमता जे आकडा समोर आला त्याच्यातून फार मोठा स्ट्राईक रेट अतिशय चांगल्या पद्धतीनं चिराग पासवान यांना प्राप्त झाला, त्यांच्या जास्त आमदार त्यांची निवडून आली. मग आता हे काय बोलणार आहेत? म्हणजे हा जो खोटारडेपणा आहे ना ह्यांचा, मी परत एकदा तुमच्या समोर हे सांगतो की ही भाजपची बाजू घेणं किंवा भाजपला विरोध करणं, महागठबंधनची बाजू घेणं, महागठबंधनला विरोध करणं, किंवा इथं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी, आम्ही परवाच व्हिडिओ केला की तुमचे नेते चाललेत ना सोडून पक्ष, काँग्रेसचे नेते पक्ष सोडून चाललेले आहेत, ह्याच्यामध्ये भाजपचा संबंध काय? उद्धव ठाकरेकडून माणसं निघून चाललेत एकनाथ शिंदेकडं, ह्याच्यामध्ये भाजपचा संघ, मोदी, अमित शहा यांचा संबंध काय? तुम्हाला तुमचे नेते सांभाळता येत नाहीयेत. तिथे सुद्धा म्हणजे बिहारमध्ये सुद्धा काँग्रेसचे जे राज्यमंत्री राहिलेले होते त्यांनी शकील अहमद काहीतरी नाव त्यांचं, त्यांनी राजीनामा दिला. का दिला राजीनामा? निकालाच्या आधीच दिला. आता तर रांगच लागेल तुम्हाला मी सांगतो. महाराष्ट्र आणि बिहार याच्यामध्ये साम्य हे आहे की प्रमुख जो सत्ताधारी पक्ष होता भाजप, त्यांनी आपल्या सहकारी पक्षांना काय आणि कसं वागवलं, आणि हे महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या त्यांच्या मतदारापर्यंत हा मेसेज गेलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव झाल्याच्या नंतर सुद्धा ही महायुती बिघडली नाही. अजित पवारांचा फक्त एक खासदार निवडून आलेला होता. एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या तिघांनी मिळून जे गणित समोर जमवलेलं होतं सगळ्याचं, आघाडी करून युती करून निवडणूक लढवायचं आणि विधानसभेच्या निवडणुकीत जागा वाटपापासून ते निकाल लागेपर्यंत सगळं सुरळीतपणे पार पडलं.
नंतरची सत्ता स्थापन झाल्यावर सुद्धा यांनी वारंवार टीका केली होती की आता काही खरं नाही, आता एकनाथ शिंदे नाराज होणार, ते सगळं सोडणं झालं. त्याही पक्षाला आता त्याही सत्तेला एक वर्ष पूर्ण व्हायला लागले नोव्हेंबर येत्या डिसेंबरमध्ये पहिल्या आठवड्यात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्याला एक वर्ष पूर्ण व्हायला लागले. आणि यांनी काय काड्या केल्या होत्या, सीएम अशाला अशीच गोष्ट नितीश कुमारांच्या बाबतीमध्ये बिहारमध्ये केली होती. पलटू राम हे सांगता येत नाही, केव्हा इकडे जातील केव्हा तिकडे जातील, वाटल ती बोंब केली होती. आता तर लोकांनी असा फटका दिलेला आहे की यांच्या म्हणण्याप्रमाणे नितीश कुमारांना पलटूराम व्हायचं म्हणलं तरी ते गणित जमत नाही. ज्या पद्धतीने लोकांनी हे सगळा कल दिलेला आहे, महाराष्ट्रामध्ये पण हीच गोष्ट झाली होती. ज्या शरद पवारांच्या जोड जमावाचं कौतुक करतात, हे असे काही जागा देऊन ठेवल्या लोकांनी की यांनी काही केलं तरी यांना हलताच येणार नाही असं. बिहारमध्ये सुद्धा हेच करून ठेवलेलं आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये एका बाजूनं जवळपास NDAला ज्या पद्धतीने जागा दिलेल्या आहेत लोकांनी, ह्या सगळ्या विरोधकांचं किंवा ह्या लिब्रांडूंचं, ह्या तथाकथित सो कॉल्ड सगळे जे पत्रकार आहेत, हे खान मार्केट गँग, ल्युटन्स लॉबी, ह्यांनी जी बोंब होती की वाटेल ते करून ह्या आघाडीमध्ये सत्ताधाऱ्यांच्यामध्ये काहीतरी फाटाफूट झाली पाहिजे आणि शिंक्याचं तुटलं आणि बोक्याचं फावलं. बोक्याला काही करता येत नाही, पण परस्पर शिंक तुटलं तर आपल्या हातामध्ये लोणी पडेल तसं यांना तर काही करता येत नाही, पण त्यांच्यातच मारामाऱ्या व्हाव्या, त्यांच्या शिंक तुटावं, सत्ताधाऱ्यांचं ना आपल्या हातामध्ये ते लोण्याचा वाडगा पडावा. आता तो काही पडत नाही ती गोष्ट वेगळी. ज्या पद्धतीची मानसिकता यांची होऊन बसलेली आहे, राजकीय नेत्यांचं बाजूला ठेवा, पण त्यांना पाठिंबा देणारे अगदी कालपर्यंतच्या एक्झिट पोलवरती ज्या पद्धतीचे मतं हे सगळे तथाकथित लिब्रांडू पत्रकार व्यक्त करत होते, अगदी सकाळी सुद्धा ज्या पद्धतीचे आकडे फेरफेर, म्हणजे काल सकाळपर्यंतची गोष्ट आहे, सकाळी सुरुवातीच्या काळामध्ये दोन्ही बरोबर दाखवत असताना ज्या पद्धतीचे यांची वक्तव्य होते आणि मग 12-12:30 नंतर ते सगळे निकाल स्थिर व्हायला लागले की मग यांचे डोळे पांढरे झाले. किती धुळफेक करताय तुम्ही? महाराष्ट्र आणि बिहार यांच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालांनी एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, सत्ताधारी जी आघाडी आहे त्यांनी मुख्य पक्ष भाजप आणि त्यांनी बाकीचे आपले सहकारी पक्ष यांच्याभोवती असलेले जे काही सगळे गणितं आहेत ते अतिशय पक्के जमवलेले आहेत. त्यांना विरोधक अशा पद्धतीनं हरवू शकत नाही. त्याचा दुसरा पर्याय असा होता की विरोधकांनी ठामपणे उभं राहायला पाहिजे होतं. दुर्दैवाने ते महाराष्ट्रात झालं नाही. विधानसभा निवडणुकीच्या आधीच कोणाचा मुख्यमंत्री होण्याच्या मारामाऱ्या झाल्या. बिहारमध्ये तर त्यांनी मैत्रीपूर्ण लढतीच केल्या. विरोधक दोन्ही ठिकाणी, त्याच्यामुळे ते साधर्म्य दिसून येत आहे. दोन्ही ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये विरोधकांना एकसंध अशी आघाडीच उभी करता नाही आली, त्यांच्यातले मतभेद मिटवता नाही आले आणि इतकं ते ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेले, त्याचा परिणाम म्हणजे त्यांना लोकांनी त्यांची जागा दाखवून दिली. इथेच थांबूयात. अजून काही राज्यातल्या निवडणुका आहेत, त्याच्यासाठी तरी विरोधकांमध्ये काही शहाणपण आलं तर बघूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.